जुन्या काळी सकाळी लवकर उठून आपल्या घरातील महिलांचे महत्त्वाचे काम असे आणि ते म्हणजे घरासमोरील अंगण स्वच्छ करणे. सकाळी त्या ठिकाणी पाणी शिंपडणे, सडा टाकणे, कारण यामागे विविध प्रकारचे शास्त्रीय कारणसुद्धा होती. याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असावा. तसंच मुख्य दरवाजासमोर कोणत्याही प्रकारचा कचरा करू नये. कोणत्याही चांगल्या गोष्टी या आपल्या मुख्य दरवाजामधून प्रवेश करतात. आपल्या घरात येणारी माता लक्ष्मी सुद्धा आपलं घर किंवा मुख्य दरवाजासमोर कचरा असेल, घाण असेल तर तिचं आगमन आपल्या घरात होत नाही. ज्या ठिकाणी अस्वच्छता असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचं आगमन होतच नाही. तसंच त्या घराची प्रगती सुद्धा होत नाही. घरातील महिलांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठ्या स्वच्छ करणं आवश्यक आहे. दाराच्या उंबरठ्यावर तांब्याच्या तांब्यात गंगाजल घेऊन पाणी शिंपडावे. जर गंगाजल नसेल तर घरातील स्वच्छ पाणी शिंपडले तरी चालते, कारण रात्रभर नकारात्मकता जी आपल्या उंबरठ्यावर तयार झालेली असते ती आपल्या घरात प्रवेश करत नाही. तसंच दर शनिवारी आणि रविवारी आपल्या अंगणात थोडं पाणी नक्की शिंपडावं, त्यानंतर झाडून काढावं. त्यामुळे आपल्या घरात आलेली नकारात्मक ऊर्जा सुद्धा दूर होते. प्रत्येक सोमवारी मुख्य दरवाजावर आंब्याचे तोरण सुद्धा तुम्ही लावू शकता, त्यामुळे सुद्धा घरातील लोकांचे स्वास्थ्य चांगले राहते. तसंच घरातली फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये थोडं मीठ टाकावं, त्यामुळे सुद्धा वातावरण चांगलं राहतं. आपल्या मुख्य दरवाजावरती गणपतीची मूर्ती किंवा प्रतिमा नक्की लावावी, पण एक गोष्ट लक्षात असू द्या की घराच्या आतील बाजूस सुद्धा अजून एक गणपतीची मूर्ती लावा, त्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. काही व्यक्ती विविध प्रकारच्या देवांच्या प्रतिमा आपल्या शोकेशमध्ये ठेवून देतात. असे करू नका, कारण देव काही शोभेची वस्तू नाही. देवाच्या मूर्ती किंवा प्रतिमा ही नेहमीच देवघरात ठेवावी. मुख्य दरवाजाच्या आतील बाजूस मोराची 3 पिसं लावावी, त्यामुळे घरातील vastudosh निघून जातो. त्याचप्रमाणे घरात कोणत्याही प्रकारच्या हिंसक प्राण्यांचे चित्र लावू नये. त्याचबरोबर घरात छोट्या पानांचे मनी प्लांट सुद्धा तुम्ही लावू शकता, त्याचे चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केर कचरा जसा असू नये तसंच जाळी जळमटं सुद्धा असू नये. खरं तर जाळी जळमटं ही घरातही असू नये. तसंच घरामध्ये कुठल्याही प्रकारचे जुने कपडे, न लागणाऱ्या वस्तू, फुटकं तुटकं सामान सुद्धा कधीही ठेवू नये. आपण आपलं घर सजवण्यासाठी कितीतरी वस्तू वापरतो, पण त्यापैकी बऱ्याच वस्तू आपल्याला नकारात्मक ऊर्जा देत असतात. त्यामुळे आपल्या घरातील सुखसमृद्धी नाहीशी होते आणि आर्थिक चणचण जाणवायला लागते असं vastushastra म्हणतं. घर सजवताना vastushastra विचारात घेणं गरजेचं आहे. घर सजवण्यासाठी लावलेल्या वस्तू तसंच घराबाहेर लावलेल्या वस्तू सकारात्मक तसेच नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. म्हणजेच घरात वादविवाद होतात, सुखशांती नष्ट होते, तसंच घरातील व्यक्तीच्या आरोग्यावरही परिणाम होतो जर आपण घरात नकारात्मक गोष्टींचा वापर केला. त्यामुळे घर सजवण्यासाठी वास्तुशास्त्राचा विचार करावा. मित्रांनो, आज आपण अशा 10 वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत ज्या घरामध्ये ठेवू नये असं म्हटलं जातं आणि त्यातली पहिली वस्तू म्हणजे काटेरी वनस्पती. घरात अशी वनस्पती ठेवल्यामुळे घरातल्यांची मनस्थिती खराब होते आणि तुम्हाला तुमचं भाग्य साथ देत नाही असं म्हटलं जातं.
तसंच ज्या झाडांमधून पान तोडल्यावर दुधासारखा पातळ द्रव बाहेर येतो अशी झाडं सुद्धा घरामध्ये लावू नयेत. तसंच घरात तुटलेल्या फुटलेल्या जुन्या वस्तू सुद्धा ठेवू नये, त्यामुळे निगेटिव्ह ऊर्जा तयार होते. फुटलेला आरसा, फुटलेली काच चुकूनही घरात ठेवू नये. तिसरी वस्तू म्हणजे बंद पडलेली घड्याळं घरामध्ये कधीही ठेवू नये, त्यामुळे परिवारातील सदस्यांचं कोणतंही काम वेळेवर होत नाही. म्हणून बंद घड्याळ असेल तर ते रिपेअर करा, नाहीतर घराबाहेर टाका. चौथी वस्तू म्हणजे जुने आणि फाटलेले कपडे, त्यामधून सुद्धा नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. त्यामुळे जुने आणि फाटलेले कपडे सुद्धा घरात कधीही ठेवू नये. त्यानंतरची वस्तू म्हणजे घरात जर कोळ्यांचे जाळे असेल तर ते आधी स्वच्छ करा. कोळ्यांचे जाळे घरात असल्यास सदस्यांना सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, त्यामुळे घर स्वच्छ ठेवा. त्यानंतरची गोष्ट म्हणजे घरामध्ये हिंसक फोटो आणि चित्र लावू नका. घर सजवताना आपण निरनिराळे फोटो भिंतीवर लावतो, त्यापैकी काही युद्धाचे असतात तर काही हिंस्र पशुपक्ष्यांचे असतात. डुबणारं जहाज सुद्धा काही वेळेला घरात लावलं जातं, परंतु अशी चित्र दुःख घरामध्ये घेऊन येतात हे लक्षात ठेवा. म्हणून अशा वस्तू घरात लावू नका. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे देवाचे किंवा देवीचे तडे गेलेले फाटलेले फोटो सुद्धा घरात ठेवू नये, ते नदीच्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. तसंच अशा फोटोंना जास्त प्रमाणात घरात साठवू सुद्धा नये, त्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये तयार होते. एकाच देवाचे 3 फोटो घरामध्ये असू नये, तसंच एकाच देवाच्या 2 मूर्ती सुद्धा घरात असू नये. जुने झालेले भंगार, वापरात नसलेल्या वस्तू लगेच घराबाहेर काढा, नाहीतर पितृदोष लागू शकतो. मंडळी, घराच्या देवघराबद्दल बरेच नियम आहेत. घरातलं देवघर स्थापन कोणत्या दिशेला करावं, त्याची स्थापना कशी करावी, देवाच्या मूर्ती कशा असाव्यात, कुठे ठेवाव्यात, या सगळ्याबद्दल वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार व्यक्ती आपल्या घरात देवघर सजवतात आणि त्यांची पूजाही करतात. त्यावेळी लोक देवघरामध्ये दिवा सुद्धा लावतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की दिवा लावण्याचे सुद्धा काही नियम आहेत, जे माहीत असणं आवश्यक आहे. मान्यतेनुसार जर देवघरात तुपाचा दिवा लावला जात असेल तर तो देवतेच्या उजव्या बाजूला ठेवावा. त्याचबरोबर तेलाचा दिवा भगवंताच्या डाव्या हाताला ठेवणं शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार जर घरातील देवघरात शिवलिंग ठेवले जात असेल तर भगवान शिव आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मूर्तीही ठेवाव्यात, परंतु देवघरामध्ये आपल्या पूर्वजांचे फोटो लावू नयेत. तसंच देवघर हे बेडरूममध्ये सुद्धा असू नये. जर देवघरात शंख ठेवला असेल तर तो कधीही जमिनीवर ठेवू नये, त्याला खाली आसन असावं, कारण शंख आहे तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. तसंच पाण्याचा कलश नेहमी एखाद्या तबकडीमध्ये ठेवण्याचा सल्ला दिला जातो, अर्थात एखादी डिश त्याच्या खाली ठेवावी, तो सुद्धा जमिनीवर ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार कलश जमिनीवर ठेवल्यास घरात vastudosh निर्माण होतो.
तसंच देवघरातल्या देवांच्या मूर्ती या फार मोठ्याही नसाव्यात आणि फार छोट्याही नसाव्यात. साधारणतः आपल्या हाताच्या बोटाच्या अंगठ्या एवढ्या त्या असाव्यात. तसंच देवघरामध्ये देवतांच्या मूर्तींची आणि फोटोंची गर्दी करू नये, कारण प्रत्येक देवतेचा वेगवेगळा कुळाचार, कुळधर्म, उपासना असते आणि ती आपल्याकडनं होत असेल तरच त्या देवतेची मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये ठेवावा. तसंच देवघर नित्य स्वच्छ करावं आणि देवांची पूजासुद्धा रोज करावी, ती ठराविक वेळेलाच करावी, त्याचा सुद्धा उत्तम फायदा होतो. तसंच कुठल्याही प्रकारचा vastudosh आपल्या घरात निर्माण होऊ नये यासाठी देवतांचे फोटो जे तुम्हाला देवघर सोडून इतरत्र लावायचे असतील त्याचे सुद्धा काही नियम आहेत आणि त्याविषयीचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. मित्रांनो, वास्तुशास्त्राचे काही साधे साधे नियम आजच्या या व्हिडिओत आपण पाहिले. गोष्टी अगदी साध्या आहेत, पण त्या गोष्टींचं पालन केलं गेलं तर आपल्या आयुष्यात मोठा बदल मात्र होऊ शकतो. आपल्या वागण्यातली शिस्त आपल्या आयुष्याला घडवत असते, म्हणूनच या काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. त्याचबरोबर vastushastra, ज्योतिषशास्त्र तसंच कुळधर्म कुळाचार याविषयी तुमच्या मनात काही शंका असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.